भीमशक्ती सामाजिक संघटना बहुजनांच्या न्याय हक्कासाठी धर्मनिरपेक्षपणे लढणारी संघटना आहे. संघटनेचे नेते आमचे आदरणीय विद्यमान खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजाची माणसं न्याय हक्कासाठी लढत असतील, न्याय मागण्यासाठी ती रस्त्यावर उतरली असतील, त्यांच्या पाठीशी भीमशक्ती खंबीरपणे उभी टाकली पाहिजे, आदेश शिरसमाज मानून आज या ठिकाणी आमच्या भागाचे आमचे मित्र आदरणीय ॲडव्होकेट इर्शाद पटेल रावणगावकर यांनी जे पुनर्वसन रावणगाव या खानापूर भागामध्ये बसलेलं आहे, त्या भागामध्ये जनतेच्या हितासाठी ज्या काही सोयी करायला पाहिजे प्रशासनाने, त्या न झाल्यामुळे त्या ठिकाणी अनेक लोकांची गैरसोय होत आहे. आज तिथे पिण्याला पाणीसुद्धा नाही. आज पाण्यासाठी वनवन तिकडे भटकावं लागतं. पण इर्शाद पटेल यांचा दणका बसल्याबरोबर प्रशासन खडबडून जागा झालं आणि 2 दिवसामध्येच त्यांनी पाण्याची तिथे व्यवस्था केली. आणि हेच जर प्रशासनानं अगोदर केलं असतं तर अशी म्हणजे बसण्याची वेळ इर्शाद पटेल व त्यांच्या सहकाऱ्यांना आली नसती. पण हे शासनच असं आहे, हे जातीवादी विचारचं शासन आहे आणि शासन आणि प्रशासनामध्ये बसलेले पांढरेपेशा समाजातली लोक असल्यामुळे गरिबांच्या, अल्पसंख्याकांच्या, मागासवर्गीयांच्या ज्या काही न्याय मागण्या असतात त्या मागण्याला ते दुर्लक्ष करत असतात. म्हणून आज या ठिकाणी भीमशक्ती इर्शाद पटेल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं टाकलेली आहे आणि त्यांच्या न्याय मागण्या त्या न्यायासाठी आहेत. म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेचा या आजच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि इर्शाद पटेल साहेब, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपण कुठल्याही प्रकारचं कोणतंही आंदोलन छेडा, भीमशक्ती तुमच्या खांद्याला खांदा लावून या आंदोलनामध्ये सहभागी आहे. धन्यवाद.